क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावं यासाठी केंद्र सरकारला शिफारस करण्याचा ठराव विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आलाय. याबाबतचा ठराव मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत मांडला. भारतरत्न पुरस्कार देण्याबाबत मांडलेल्या या ठरावाला छगन भुजबळ यांनी पाठिंबा दिला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत प्रतिक्रिया देताना आनंद व्यक्त केलाय. याचाच एक आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात bakharlive. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे यासाठी केंद्र सरकारला शिफारस करण्याचा ठराव विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आला. याबाबतचा ठराव मंत्री जयकुमार रावल यांनी विधानसभेत मांडला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना देशाचा सर्वोच्च भारतरत्न पुरस्कार प्रदान करून त्यांना गौरवण्याची शिफारस केंद्र सरकारकडे करण्याचा महाराष्ट्र विधानसभेने एकमताने मंजूर केलेला ठराव ऐतिहासिक असून प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी, महाराष्ट्राच्या लौकिकात भर घालणारा तसेच भारतरत्न पुरस्काराचा गौरव वाढवणारा आहे, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली. देशवासियांच्या लोकभावनेचा आदर करणारा हा ठराव सर्वानुमते मंजूर होण्यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्व विधिमंडळ सदस्यांचेही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आभार मानलेत. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू करून स्त्री शक्तीला शिक्षणाची दारे खुली करून दिली. शेती, शिक्षण, ज्ञान, विज्ञान, संशोधन, अंतराळ, राजकारण, समाजकारण अशा सर्व क्षेत्रात महिला मोठ्या संख्येने जबाबदारीच्या पदांवर काम करत आहेत. देशाच्या विकासात आपले योगदान देत आहेत. याचं संपूर्ण श्रेय महात्मा फुले आणि सावित्रीबाईंनी त्या काळात दाखवलेल्या दूरदृष्टीला, घेतलेल्या कष्टाला आहेत. समाजातील दुर्बल, वंचित, बहुजन समाजापर्यंत शिक्षणाची गंगा नेण्यासाठी या दोघांनी केलेले कार्य अलौकिक आहे. त्यामुळे शेतकरी, कष्टकरी घटकांसह समस्त देशवासियांसाठी ते कायम महात्मा राहणार आहेत. त्यांना भारतरत्न देण्याचा महाराष्ट्र विधानसभेत मंजूर केलेला ठराव हा लोकभावनेचा आदर करणारा आणि भारतरत्न पुरस्काराचा गौरव वाढवणारा ठराव आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. राज्याचे माजी वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी 12 मार्च रोजी या संदर्भात अशासकीय ठराव मांडला होता. मुनगंटीवार यांनी व्यक्त केलेल्या भावना हा या राज्य सरकारच्या भावना आहेत. फुले दाम्पत्य हे देशासाठी नव्हे तर जगासाठी एक मार्गदर्शक आहे. त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून या संदर्भात पुढील आठवड्यात विधानसभेत आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिलेला अशासकीय ठराव शासकीय ठराव म्हणून मांडण्यात येईल, असं आश्वासन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलं होतं.
त्याप्रमाणे आज ठराव मांडून मंजूर करण्यात आला. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.